नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा असेल किंवा गोड खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल आणि काहीतरी वेगळं खायची इच्छा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर आज आपण अशा मस्त अशा युनिक अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा सुरुवातीला मी 2 मध्यम साईजचे कांदे घेतले आहेत. आता हे कांदे आपण ह्या अशा पद्धतीनं साल जी आहे ती वरची काढून घेणार आहोत. त्यानंतर कांद्याचं जे काही वरचे टोकाला मूळ असतं तर ते काढून घ्यायचं. ह्याच्यामुळं काय होतं, कांदा सुट्टा होतो आणि त्यामुळं कांद्याचा जो काही उगुरब असतो तो देखील थोडासा कमी होतो. आणि त्यानंतर अगदी पातळ पातळ आकारामध्ये आपण हा उभ्या आकारानं कांदा कट करून घ्यायचा. मी तुम्हाला आधीही बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं की कांदा कट करताना तो एकसारख्या आकारानं कट करायचा, म्हणजे तो छान एकसारखा भाजला जातो. तर अशा पद्धतीनं हा सगळा जो कांदा आहे तो मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतला आहे. थोडासा कांदा आपण सुटा करून घेऊयात. आणि ही रेसिपी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात असणाऱ्या साहित्यामध्ये तयार होते, त्यामुळे खायला पण ती खूप छान लागते. कांदा बघा सगळा सुटा झालेला आहे. तर आता एका पॅनमध्ये मी 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 छोटा चमचा मी बडीशोप घातले आणि 1 मोठा चमचा अखंड धने थोडेसे बारीक करून घेतले. त्याचा फ्लेवर आहे ना तो खूप छान लागतो. ह्या रेसिपीमध्ये बडीशोप आणि धण्याचा फ्लेवरच खूप छान होता आणि त्यामुळे खूप छान चव पण येते. हे 2 मिनटं बघा तेलावरती परतवून घेतल्यानंतर आपण जो कांदा कट करून घेतला होता तो संपूर्ण कांदा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता सध्याच गणपती येऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे आपण बऱ्याच वेळा प्रसादामध्ये असतील मोदक, खीर यांचा लाडवांचा भरपूर प्रसाद खाल्ला आणि त्यामुळे तोंडाला तर गोड काहीही नको आहे, झणझणीत चटपटीत काहीतरी हवं आहे. त्या सगळ्यांसाठी अशी मस्त अशी रेसिपी. ही रेसिपी तुम्ही एकदा बनवाल तुम्हाला खात्री आहे तुम्हाला सर्वांना ही रेसिपी नक्कीच खूप आवडेल. कांदा बघा थोडासा ट्रान्सपरंट झाल्यानंतर ह्यामध्ये आता मी अर्धी वाटी इतकं डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे देखील आपण ह्या कांद्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांदा देखील थोडासा आणखीन मऊ पडेल आणि त्याबरोबर बेसन पीठ देखील चांगलं भाजलेल, त्याचा कच्चापणा निघून जाईल. तर आता हे बघा अगदी मी मध्यम गॅसच्या आचेवरती हे सगळं छान असं हे करून घेतलेलं आहे. आता ह्याचा छान वास पण यायला सुरुवात झालेली आहे. अगदी बेसन पीठ पण बघा हलकं झालेलं आहे आणि ते कांद्यासोबत छान असं कोट पण झालेलं आहे. असं झालं की बेसनचा कच्चापणा गेला की मग आता गॅस जो आहे तो बंद करायचा आणि हे संपूर्ण मिश्रण आता आपण थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर इथं बघा एक मी लोखंडी तवा घेतला आणि त्यामध्ये मी एक 7 ते 8 ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता ह्या मिरच्या आपण मध्यम गॅसच्या आचेवरती भाजून घ्यायच्या. पण मी एक तिथं तुम्हाला सांगते की ह्या मिरच्या ज्या घेतल्या ते मी अशा पद्धतीने थोड्याशा मधून कट करून घेतल्या, जेणेकरून ह्या भाजताना उडणार नाहीत. त्यामुळे ही एक टीप आहे, मिरच्या जेव्हाही भाजतो तेव्हा त्या उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या. आता जेवढ्या मिरच्या घेतल्या तेवढ्याच मी लसूण पाकळ्या घेतल्या आणि त्यानंतर एक मोठा चमचा तेल घालून घेतलं. आता मिरची लसूण हे सगळं आपण ह्या छान मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं. ह्यासाठी तवा मी लोखंडी तवा वापरला, तुम्ही तर अजिबात नेरले तव्याचा वापर करू नका, कारण ही रेसिपी मुळातच लोखंडी तव्यामध्येच बनते. आता बघा हे छान मिरच्यांना डाग पण पडायला सुरुवात झालेली आहे.
मिरच्यांना अशा पद्धतीने डाग पडायला हवेत, म्हणजे आता तिखटपणा थोडासा कमी होतो आणि याची चव पण ना अगदी छान लागते. गोड खाऊन कंटाळा असेल तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. ही रेसिपी 15 दिवस आरामात टिकते, खायला छान लागते आणि अगदी तोंडाची चव आहे ना ती परत आणण्यासारखी रेसिपी आहे. तर आता मी मिरच्यांना पण अगदी छान असे डाग पडलेत, मिरच्या थोड्याशा अशा बारीक झालेल्या आहेत बघा, याला छान डाग पडले की ह्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिऱ्यामुळे याला खूप छान असा खमंगपणा येतो. आता हे देखील जिरे आपण एक 3 ते 4 मिनिटांसोबत चांगले असे परतवून घेणार आहोत. तुम्ही ही रेसिपी भाकरी, चपाती, पराठा कशासोबतही खाऊ शकता. अगदी घरात भाजीला काही नसेल त्यावेळी तुम्ही नुसती ही रेसिपी बनवून खाल्ली तरी देखील तुमच्या तोंडाला चव नक्कीच येईल, इतकी छान अशी रेसिपी लागते. तर आता बघा जिरे पण चांगले असे फुलून गेलेले आहेत, अगदी छान असं झालं. हे सगळं चांगलं परतवून गेलं की त्यामध्ये आता फक्त आपण चवीनुसार मीठ घालायचं. ह्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य अगदी कमी आहे, घरातच बनते, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडेल याची मला खात्री आहे. आता हे पण सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर एक 2 मिनिटानंतर गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा. हे सगळं परतताना गॅस जो होता तो अगदी मध्यम ठेवला होता, मोठा गॅस ठेवाल तर मग मिरच्या लगेचच जळतील. तर आता बघा हे सगळं थंड झालं की ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर पण मी थोडीशी अख्खीच घेते, तुम्ही हवं तर बारीक चिरून पण घेऊ शकता. आणि मग ही छान मिक्स करायची. कधीही कोथिंबीर घालताना तो गॅस बंद केल्यानंतर घालून घ्यायची, म्हणजे त्याला छान चव येते आणि त्याचा रंग बदलत नाही. आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक मी चपटी वाटी घेतली आणि त्या वाटीने तर आपण अशा पद्धतीने हे सगळं घसकटून किंवा हे मॅश करून घेणार आहोत. मिरच्या चांगल्या तेलावरती भाजल्यामुळे छान अशा मऊ झालेल्या असतात, त्यामध्ये लगेचच चांगल्या अशा मॅश होतात. हे मिक्सरला अजिबात फिरवायचं नाही आहे. तर हा आज आपण लसूण मिरचीचा मस्तपैकी ठेचा बनवतोय. महाराष्ट्रामध्ये जेव्हा तुम्ही खरडा हे नाव ऐकता तेव्हा याच्यामध्ये बऱ्याच प्रकारे खोबरं किंवा शेंगदाणे वापरतात, पण फक्त इथं तर मी फक्त लसूण आणि भरपूर मिरच्यांचा वापर केला आहे, त्यामुळे मी लसूण मिरची ठेचा असं म्हणते. हे सगळं बघा छान असं मी मॅश करून घेतलेलं आहे, अगदी छान ठेच्यासारखं दिसतंय हे. अजून ही रेसिपी पूर्ण झालेली नाही आहे, ह्याला कलर पण बघा अगदी छान आलेला आहे आणि अगदी झणझणीत झालेली आहे. गोड खाऊन ज्यांच्या ज्यांच्या तोंडाला कसं तरी झालं किंवा गोड खाऊ असं वाटत नाही आहे, तिखट काहीतरी खावं असं वाटतं झणझणीत, त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी बनवून अगदी कशासोबतही खाऊ शकता, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. सगळ्यात शेवटी तर मी अर्धा लिंबाचा रस घातला आहे. लिंबाच्या रसामुळे छान चटपटीत चव येते. अगदी लहानांपासून मोठ्यांना ही रेसिपी नक्कीच आवडू शकते, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर आता बघा हे सगळं छान असं मिक्स केलेलं आहे. हे छान असं मिक्स झालं की एका वाटीमध्ये काढून आपण हे 15 दिवस आरामात टिकवू शकतो. चटणी तयार आहे तोपर्यंत बघा आपलं मगाचं मिश्रण पण थंड झालं असेल तर ते एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा बटाटा उकडून घेतला होता, त्याच्यावरती साल काढून घेतली आणि त्यानंतर तो बटाटा अशा पद्धतीने मी खिसणीवरती खिसून घेते. बटाटा घातल्यामुळे याला छान असं बाइंडिंग येतं, त्यामुळे मी बटाटा घातलेला आहे. आणि बटाट्याचा जो आकार आहे तो देखील अगदी मी मीडियम साईजचा बटाटा घेतला होता. संपूर्ण बटाटा मी ह्याच्यामध्ये खिसून घेते.
आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूयात. ह्यामध्ये बघा चवीनुसार मीठ, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट वापरले, 1 चमचा मी आलं लसणाची पेस्ट वापरले, त्यानंतर पाव चमचा मी आमचूर पावडर वापरले आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊयात. बटाट्यामुळे ना छान बाइंडिंग येतं, त्यामुळे बटाटा घाला, ह्याची चव पण खूप छान लागते. आणि हे स्टफिंगमुळेच ना या रेसिपीला अगदी मस्त चव येते. तुम्ही हे स्टफिंग आदल्या दिवशी रात्री बनवू शकता आणि सकाळी मग अगदी गडबडीच्या वेळी पटकन ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. तर बघा आता हे अगदी छान असा हा गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. आता याचा अशा पद्धतीने गोळा बनला की आपलं स्टफिंग अगदी परफेक्ट झाले असं आपण समजायचं. तर आता स्टफिंग तयार आहे, लगेचच पुढची कृती करायला घेऊयात. इथं बघा आता मी कणकेचा गोळा घेतलाय. कणिक आपल्याकडे जर शिल्लक असेल तुम्ही त्यातलाच गोळा घेतला तरी देखील चालेल. तर आता ही कणिक आता आपण गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी घोळवून घ्यायची आणि त्यानंतर साधारणपणे पुरीच्या आकाराप्रमाणे हे थोडीशी लाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने मग आता मी ही थोडीशी गोलाकार अशी ही पुरी लाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ही पुरी लाटून झाली की आपण मगाशी जे स्टफिंग करून घेतलं होतं त्यातला छोटासा गोळा मी घालून घेतला. मला भरपूर स्टफिंग घातलेलं खूप आवडतं, त्यामुळे मी स्टफिंग जास्त घालते. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आपण मोदकाला पाऱ्या करतो त्याच पद्धतीने ह्या पाऱ्या एकत्र करून ह्या सगळ्या पाऱ्या गुंडाळून घ्यायच्या आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं, जेणेकरून ह्या आतलं जे स्टफिंग किंवा सारण आहे ते सगळीकडे एक समान चांगलं पसरलं जातं. आणि त्यानंतर पुन्हा गोळा पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि हा छान आता थोडासा जाडसर लाटून घ्यायचा. आत भरपूर स्टफिंग भरल्यामुळे ना अगदी छान मस्त असा हा पराठा तयार होतो. तर अगदी हा पराठा कचोरीसारखा लागतो, कारण आतलं जे स्टफिंग आहे ते पूर्ण कचोरीसारखं आहे, त्यामुळे याला कचोरी पराठा जरी म्हटलं तरी देखील चालू शकेल. तर आता गॅसवरती बघा एका पॅन चांगला मी गरम करून घेतला आणि गरम झाल्यानंतर ह्या तव्यामध्ये आता आपण हा पराठा घालून घ्यायचा. तर हा कांदा कचोरी पराठा तयार आणि सोबतच ही चटणी पण आपण मगाशी केली त्याच्यासोबत हा खूप छान लागतो, अगदी मस्त लागतो. तुम्ही मुलांचा डब्बा असू दे किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये अगदी पोटभरीचा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. तुम्ही त्या तेलाच्या ऐवजी तेल, तूप, बटर ह्यापैकी काहीही वापरू शकता. अगदी छान डाग पडेपर्यंत हे पराठे दोन्ही बाजूनं आलटून पालटून चांगले असे भाजून घ्यायचे. खायला खूप छान लागणार आहे. ज्या पद्धतीनं आलू पराठे लागतात अगदी त्याच पद्धतीने लागतात, पण थोडीशी कांदा कचोरी असल्यामुळे अगदी छान ह्याला मस्त चव येते. आपण कचोऱ्या केल्यानंतर त्या भरपूर तेलामध्ये फ्राय करून घेतो, त्यापेक्षाही अगदी कमी तेलात ती रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की अशी रेसिपी घरी बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला देखील विसरू नका, म्हणजे माझ्या अशा छान छान व्हिडिओज आले की त्याचे नोटिफिकेशन सर्वाधिक तुमच्या मोबाईल तुम्हाला पाहायला मिळतील. दोन्ही बाजून अगदी खरपूस असे भाजून झाले की सगळे असे हे पराठे तयार होतात. मुलांना, मोठ्यांना, घरातील सगळेजण हे जेव्हा पराठे खातील तेव्हा ते खूप खुश होतील. आणि ह्या मस्तपैकी अशा लसूण मिरचीच्या ठेचासोबत तर अप्रतिम लागते, तोंडाची चव परत आणणारी अशी रेसिपी आहे. आणि हा जो ठेचा ना तुम्ही फक्त पराठ्यासोबत नाही तर घरात भाजी नसताना तुम्ही हा भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.